स्वर्गीय पंढरीनाथ जगनसेठ फडके यांच्या स्मरणार्थ आयोजित केलेले आमदार केसरी भव्य दिव्य मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी. तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी डबल महाराष्ट्र केसरी टिटवी फॅन्स क्लब डोंबिवली ढवळ या गाडीचा आठवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्रुती सुनील शेठ भोईर गोलवली मुंबई आणि उपसरपंच रणजित भैया लोखंडे ढवळ यांचा टिटवी पळाला आणि त्याच्यासोबत त्र्यंबक शेठ गायकवाड तिसगाव कल्याण, हेमंत शेठ पाटील, गणेश शेठ गायकवाड तिसगाव कल्याण यांचा या ठिकाणी शंकर पळाला. सुंदर अशी गाडी शंकर आणि टिटवीची गाडी आजच्या मैदानातील आठ नंबरचे मानकरी.
आजचा भव्य दिव्य आमदार केसरी मैदानात सातव्या क्रमांकाचे मानकरी सातव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक एक वरून धावली गाडी ओम काली प्रसन्न कैलासवासी वामन जानू शेलार, किरण कृष्णा शेलार वांगणी यांचा वेगाचा बादशाह या गाडीचा सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. ओम काली प्रसन्न कैलासवासी वामन जानू शेलार, किरण कृष्णा शेलार या नावावरती नशीब आजमावलं. आरोही मोहन देडगे नांदेड सिटी, जीवनप्पा देडगे नांदेड सिटी, पक्षा ग्रुप करंजेपूल यांचा भारत पळाला आणि त्याच्यासोबत पळाला मिलिंद दादा पाटील कोसगाव अंबरनाथ आणि मुश्रीफ ड्रायव्हर बोध आणि विठ्ठल ड्रायव्हर बुटकरांचा फायर फायर आणि भारत आजच्या मैदानातील सात नंबरची मानकरी.
आजचा आमदार केसरी भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातला सहाव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी डबल महाराष्ट्र केसरी शंकर फॅन्स क्लब तिसगाव कल्याण ढवळ या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. सुनील लोखंडे, पोपट लोखंडे, किरण लोखंडे, मिथुन लोखंडे, नवनाथ पाटील ढवळ यांचा या ठिकाणी पवन पळाला आणि त्याच्यासोबत पळाला बुलढाणा एक्सप्रेस बापराव लोखंडे उपाध्यक्ष ढवळ यांचा राणा राणा आणि पवन आजच्या मैदानातील सहा नंबरची मानकरी.
आजचा आमदार केसरी भव्य दिव्य दुसऱ्या पर्वातलं दुसरं मैदान आणि या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सात वरून धावली गाडी आई गावदेव प्रसन्न सचिन शेठ चाळके लोटे, स्वप्नील शेठ शिंदे चिपळूण या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. आई गावदेव प्रसन्न सचिन शेठ चाळके लोटे, स्वप्नील शेठ शिंदे चिपळूण या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली. आई काळबाई प्रसन्न पहलवान सचिन शेठ चव्हाण वाई, तनिष्का बाळासाहेब गायकर गोलवले, कल्याण अमोल शेठ यांचा सिकंदर पळाला आणि त्याच्यासोबत पळाला भरनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडळे, अमित शेठ भाडळे वाघोली पुणे आणि अख्तर पहलवान कडेगाव यांचा वादळ पळाला. वादळ आणि सिकंदर आजच्या मैदानातील पाच नंबरची मानकरी.
आजचा आमदार केसरी भव्य दिव्य मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सहा वरून धावली गाडी आई भेकराई माता प्रसन्न शिवशंभू प्रसन्न अमित शेठ डोरे आयुष दादा उमेश शेठ हरपळे फुरसुंगी या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. आई भेकराई माता प्रसन्न, शिवशंभू प्रसन्न, अमित शेठ भोरे, आयुष दादा उमेश शेठ हरपाळे फुरसुंगी, रुपेश शेठ कुटे यांचा हिंद केसरी यक्का पळाला आणि त्याच्यासोबत पळाला कैलास शेठ कशिले कर्जत आणि अनिल डोंबाळे यांचा शिवा पळाला. शिवा आणि यक्का आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी.
आजच्या आमदार केसरी भव्य दिव्य मैदानातील तृतीय क्रमांकाचे तीन नंबरचे मानकरी. तास क्रमांक पाच वरून धावली गाडी अनिल काळू बुधाले आवारवाडी, अथर्व ट्रेडर्स निगडी या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. अनिल काळू बुधावले आवारवाडी यांचा बादल पळाला आणि त्याच्यासोबत आदित्य अरुण दिघे कर्जत, अथर्व अथर्व टेरस निगडे आणि बिपिन शेठ जाधव कोडोली यांचा मल्हार पळाला. मल्हार आणि बादल आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
आमदार केसरी दुसऱ्या पर्वातलं दुसरं भव्य दिव्य मैदान आणि आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी. तास क्रमांक दोन वरून धावली गाडी मा तुळजाभवानी प्रसन्न फौजी ग्रुप बुलढाणा, अनिल कदम विहापूर या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. गेल्या वर्षीच्या मैदानातील या ठिकाणी फायनलचा मानकरी असलेला मा तुळजाभवानी प्रसन्न विठ्ठल चव्हाण फौजी बुलढाणा, अनिल कदम विहापूर यांचा बाब्या पळाला आणि त्याच्यासोबत पळाला बाळासाहेब माने, बाबूशेठ माने घरनिकी यांचा राजा. राजा आणि बाब्या आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी.
आणि आजच्या स्वर्गीय पंढरीनाथ जगनसेठ फडके विगर पनवेल दादा सरकार यांच्या स्मरणार्थ आयोजित केलेलं दुसऱ्या पर्वातला आमदार केसरी दोन हजार पंचवीस विकास आबा जाधव पुसेगाव आयोजित भव्य दिव्य मैदानातील आमदार केसरी प्रथम क्रमांक रोख रक्कम एक लाखाचे मानकरी. तास क्रमांक चार वरून धावली गाडी भद्रा मारुती प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण करडी छत्रपती संभाजीनगर या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. भद्रा मारुती प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर, स्वरा विकास गायकवाड करंजीपूर यांचा हिंद केसरी लखन पळाला आणि त्याच्यासोबत अजित शेठ अजित आदित्य डेव्हलपर्स, अजित शेठ जगताप, अमर शेठ जगताप कारुंडे सोनगाव तामखडा यांचा चिक्या पळाला. चिक्या आणि लखन आजच्या आमदार केसरी मैदानातील एक नंबरचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, चाहत्यांचं विकास आबा जाधव मित्रपरिवार पुसेगाव यांच्या वतीनं मनापूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि सहर्ष स्वागत. चला.
या बक्षीस घ्यायला या पुढे चला.